यवतमाळ तालुक्यातील काळी दौलत येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व प्रभारी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे यांना आशा वर्करच्या जागेवर पदस्थापना देण्यासाठी 25,000 रुपये लाच घेताना अटक करण्यात आली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केली आहे. डॉक्टर आडे काळी आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय त्यांच्याकडे काही काळ फुलसावंगी प्राथमिक आरोग्य केंद्राचा अतिरिक्त प्रभारही होता. माळवागत या गावात आशा वर्कर या पदाच्या भरतीसाठी नुकतीच जाहिरात काढण्यात आली. या एका जागेसाठी गावातून जवळपास 10 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. त्यात कोमल पृथ्वीराज चव्हाण अशा उच्चशिक्षित महिलेनेही आशा वर्कर पदासाठी अर्ज केला. मात्र या पदावर पदस्थापना पाहिजे असल्यास 50,000 रुपये द्यावे लागतील अशी मागणी डॉक्टर आडे यांनी केली. कोमल चव्हाण यांचे चुलत सासरे व भाजपचे कार्यकर्ते मोहन सोमल चव्हाण यांनी डॉक्टर आडे यांची भेट घेऊन गुणवत्तेच्या निकषावर कोमल चव्हाण यांची निवड करण्याची विनंती केली. परंतु आडे यांनी 50,000 रुपये दिल्याशिवाय पदस्थापना मिळणार नसल्याचे सांगितले. यानंतर मोहन चव्हाण व कोमलचे पती पृथ्वीराज चव्हाण यांनी यवतमाळ येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली आहे. आडे यांनी मागितलेल्या 50,000 पैकी 25,000ची पहिली किस्त देण्याचे आज निश्चित झाले. त्यानुसार कोमल व पृथ्वीराज चव्हाण ठरलेली रक्कम घेऊन सायंकाळी 5ला काळी प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचले. आडे यांनी लाचेची रक्कम स्वीकारताच दबा धरून बसलेल्या एसीबीच्या पथकाने आडे यांना ताब्यात घेतले व चौकशीसाठी प्रथम पुसदच्या विश्रामगृहात दाखल झाले. सदरची कार्यवाही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, अमरावती परिक्षेत्र अमरावती देवीदास घेवारे, अपर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनायक कारेगावकर, पोलीस निरीक्षक अमित वानखडे, पोलीस अंमलदार सचिन भोयर, महेश वाकोडे, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सरिता राठोड, चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली. प्रतिनिधी अक्रम दिवान, यवतमाळ.
नमस्कार, 91 India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.